आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये आणि ओपन युनिव्हर्सिटी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ H I S two twenty H I S दोनशे वीस या पुस्तकाच्या अंतर्गत आधुनिक भारताच्या इतिहासातलं हे प्रसिद्ध वाक्य कोणी कोणाला म्हटलं असाही प्रश्न विचारला जातो. आणि त्याचबरोबर M P S C U P S सीच्या दृष्टिकोनातून आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेलं हे वाक्य, बाबा रे या इंग्रजांची लष्करी शक्ती कसेही करून एक वार तू मोडून टाक, असं कोण कुणाला म्हटलं किंवा असे कोणी कुणाला सांगितले आणि का सांगितले? तर अलीवर्दी खान या माणसाने आपला जो वारस आहे सिराज उद्दौला, या सिराज उद्दौलाला असं सांगितलं की बाबा रे या इंग्रजांची लष्करी शक्ती कसेही करून एक वार तू मोडून टाक. अलीवर्दी खानने आपला वारस सिराज उद्दौला याला सांगितलं. का सांगितलं की अलीवर्दी खान हा पूर्वी बिहार प्रांताचा सरदार होता आणि बिहार प्रांताच्या सरदार असणाऱ्या या अलीवर्दी खाननं जेव्हा बंगाल प्रांत जिंकला आणि बंगालाचं नवाब पद प्राप्त केलं, त्यावेळी इंग्रजांनी बंगाल प्रांतावर हल्ला केला आणि तिथून यांचं राजकारण बिघडलं. आणि राजकारण बिघडल्यानंतर या अलीवर्दी खानने आपला असणारा जो वारसदार आहे सिराज उद्दौला याला सांगितलं की काही करून हे इंग्रजांचं जे लष्कर आहे हे लष्कर तू काही करून मोडून टाक. पण या सिराज उद्दौलाला हे जमलं नाही आणि इंग्रजांनी आपला त्याचा असणारा बंगाल प्रांत हा पूर्णपणे गिळंकृत केला, आपल्या अधिपत्याखाली आला. आणि म्हणून इतिहासामध्ये, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये हे वाक्य प्रसिद्ध झालं की बाबा रे या इंग्रजांची लष्करी शक्ती कसेही करून एक वार तू मोडून टाक, हे वाक्य इतिहासामध्ये प्रसिद्ध झालं. मित्रो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील प्रश्न घेऊन.